सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक आणि त्यातली जी आजची कथा मी सुरू करणार आहे तिचं नाव आहे कौंतेय. थोडीशी काळाच्या पुढची विचारधारा असलेली आहे गोष्ट, पण तुम्हाला नक्की हा विचार पण आवडेल अशी माझी खात्री आहे. तर सुरू करते. कौंतेय. तिचे दिवस भरले होते. या आठवड्यात केव्हाही कधीही इस्पितळात जावं लागेल असं सांगितलं होतं तिला. सगळ्याच जणी जशा शेवटी कंटाळतात तशी तीही कंटाळली होती. कधी एकदा सुटका होते असं तिला झालं होतं. रोज सकाळ झाली की तिला वाटायचं आज आपली सुटका होणार. आजही तोच विचार करता करता संध्याकाळ झाली. इस्पितळात लागणाऱ्या वस्तूंची बॅग भरून तिनं पलंगाशेजारच्या टेबलवरती ठेवली होती. रात्रीचं जेवण झालं, मग सुस्ती आली. तिनं हॉलमध्ये सात दहा फेऱ्या मारल्या. वर्तमानपत्रावर नजर टाकली. एक दोन दूरदर्शन मालिका उडत उडत पाहिल्या. मग ती पलंगावर आडवी झाली. मनात विचार आला, आज तरी ती येईल का? गेल्या आठवड्यात ती दोन तीन वेळा अधूनमधून स्वप्नात आली होती. अतिसुंदर स्त्री, निळसर वस्त्र, वरती ओढणीसारखं एक वस्त्र, राजस्त्रिया वापरतात तसं. काय बरं म्हणतात त्याला? हम्म, उत्तरीय. ते जरीकाठी महावस्त्र सांभाळताना तिनं हात वर उचलला आणि हातातली रत्नकंकणं चमकली. कानातल्या कुंडलांची तेजशलाका हलली. या साऱ्याहून आकर्षक होता तिचा सुंदर सात्विक चेहरा. ओठावर मंद हास्य. आज तरी ती येईल का असा विचार करता करता ती झोपी गेली. एकदम मंद निळसर रंगाचे ढग दिसू लागले. मंद मधुर स्वर दुरून तरंगत आले. कोणीतरी येणार. नाही नाही, तीच येणार. बघता बघता ती सौंदर्यवती प्रकट झाली. हिच्याकडे बघून हसली. हिच्या मनात आलं, हाक मारावी का तिला? राजस्त्री दिसते. ही विचारात पडली. काय बरं हाक मारूया? देवी म्हणू का माता? देवीच बरं, अजून पुरती ओळख नाही झाली आहे. धीर एकवटून हिनं त्या राजस्त्रीला विचारलं, देवी आपण?
पण त्या स्त्रीनं एकदम उद्या अशी खूण केली आणि ती लुप्त झाली. दुसरा दिवस उजाडला. सकाळपासून तिला जरा अस्वस्थच वाटत होतं. पोटात थोडं दुखत होतं. आई म्हणाली, चल नऊ वाजलेत, इस्पितळात जाऊ. बाहेर गेलेत ना बाबा तुझे, शेजारचे कोणी येणार नाहीत, चल. निमूटपणे तिनं टेबलावरची इस्पितळात लागणाऱ्या वस्तू ठेवलेली हँडबॅग उचलली. दोघी इस्पितळात पोचल्या. खोली मिळाली. नर्सनं येऊन तिचा रक्तदाब पाहिला. पोटाची वरून तपासणी केली. अर्ध्या तासाने जोरात कळा यायला लागल्यावर सेविकांनी तिला शस्त्रक्रियेच्या खोलीत नेलं. डॉक्टरीणबाई आल्या आणि पंधरा मिनिटातच तिच्या बाळानं या जगात प्रवेश केला. त्याचं टहॅ टहॅ ऐकलं आणि तिला अतिशय आनंद झाला. क्षणभर उरात कळ उठली. तो आता असता तर. पण तिनं एकदम विचार झटकला. अर्ध्या तासाने तिला खोलीत आणली. बाळाला स्वच्छ धुवून त्याची तपासणी झाल्यावर कपड्यात गुंडाळून तासाभराने सेविकेनं आणलं. बाळाला तिच्या आईच्या हातात देत ती म्हणाली, घ्या, मुलगा आहे. बाईनं तिला आईकडे बाळाला हात दिलं. आईनं बाळाला हातात घेतलं. पहिला नातू. तिचे डोळे भरून आले. मग आईनं बाळाला तिच्या पलंगावर ठेवलं. तिची दृष्टी त्याच्यावर खिळून राहिली. मनात म्हणाली, माझा मुलगा, फक्त माझाच मुलगा. मग तिनं त्याच्या गालावरून हळूवार हात फिरवला. तो मऊ रेशमी स्पर्श हवा हवासा वाटला. थोड्या वेळानं आई म्हणाली, मी जरा घरी जाऊन येते, देवासमोर साखर ठेवते. आजचा दिवस चांगला आहे. मी निघताना कॅलेंडर बघितलं होतं. येताना तुला काहीतरी खायला पण घेऊन येते. इथं जेवण कधी देणार तेही विचारते. आई घरी गेली, पण तिच्या साखर या शब्दाने तिला आठवलं की आपल्याला मुलगीच हवी होती. तिला ती आपल्यासारखीच वाढवणार होती. पण झाला मुलगा. हरकत नाही, त्यालासुद्धा आदर्श माणूस बनवायचा. मग तिलाच हसू आलं. अजून जन्मून एक दिवस नाही झाला तर आपण आदर्शवाद का बरं लादतोय त्याच्यावर? सेविका बाळाला घेऊन गेली. तिच्याही डोळ्यावर हळूहळू गुंगी आली. दुपारी जेवण झालं. संध्याकाळी बाबा आले, ताई आली. सगळे कौतुकाने बाळाकडे बघत होते. दोन मैत्रिणीही येऊन गेल्या. सगळे चेहऱ्यावर आनंद दाखवत होते.
पण त्यांच्या मनात काय चाललंय याची तिला पूर्ण कल्पना होती. आज रात्री तिला झोप यावी म्हणून झोपेची गोळी दिली गेली. दुसऱ्या दिवशी मात्र गोळी द्यावी लागली नाही. आपोआप शांत झोप लागली आणि तोच मंद निळसर प्रकाश पसरला. दुरून सुगंधी सूर आले. ती दिसली. हळूहळू पुढे आली. बाळाला तिनं हातात घेतलं आणि तिचे डोळे पाणावले. ती अनिमिष नेत्रांनी बाळाकडे बघत राहिली. हिनं म्हटलं, देवी आपण. पण तेवढ्यात रात्रीची फेरी मारणाऱ्या नर्सची चाहूल लागली आणि त्या निळसर प्रकाशात ती लुप्त झाली. नंतर दोन दिवस ती येत होती, काहीतरी खाणाखुणा करत होती. पण रात्री हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या बाळंतिणी, त्यांच्यासाठी होणारी डॉक्टरांची नर्सेसची धावपळ, बाहेर त्यांच्या नातेवाईकांचा वावर, हे सगळं बघून ती लुप्त व्हायची. नंतर दोन तीन दिवस ती दिसलीच नाही. पण ती भेटावी असं मात्र हिला रोज वाटत असे. आज पाचवा दिवस. ती इस्पितळातून घरी आली. आईनं मीठ मोहऱ्या ओवाळून टाकल्या. ती घरात आली. तिच्यासाठी बेडरूम सजवली होती. पलंगाच्या बाजूला पाळणा होता. टेबलावर तिला लागणारी औषधं, पाणी, टॉवेल इत्यादी सगळी तयारी मांडून ठेवली होती. मालिश करणारी बाई दोन दिवसांनी येणार होती. जेवणं झाली. आईच्या दोन मैत्रिणी येऊन गेल्या. एकीनं डिंकाचे लाडू आणले होते. ती जागीच होती, त्यामुळे त्यांचे संवाद तिला ऐकू आले. भारी खंबीर आहे हो तुझी मुलगी, पण आता प्रत्येक पावलावर तिला लढावं लागणार आहे आणि त्यातच आयुष्य खर्ची पडणार आहे तिचं. त्यांची सहानुभूती कळत होती तिला, पण तिनं फार पूर्वीच हा निर्णय घेतला होता. आता दिवस उजाडायचा कधी आणि मावळायचा कधी तेच समजत नव्हतं. आईची धांदल उडायची, बाळाचं मालिश, त्याची आंघोळ, मग तिचं मालिश, आंघोळ, खाणं, जेवण या गडबडीत बाबांच्या औषधाच्या वेळा सांभाळायच्या. रोज संध्याकाळी आईची बाजाराची फेरी असायची भाज्या फळं आणण्यासाठी. तरी तिच्या जगावेगळ्या निर्णयामुळे तिला भेटायला येणाऱ्यांची गर्दी कमी होती. तिच्या बाबांचेही अगदी दोन तीन जीवाभावाचे मित्र येऊन गेले. एकूण इतर बाळंतिणींच्या घरी खूप आनंद उत्साह उतू जात असतो, तसं यांच्याकडे नव्हतं.
मंडळी, आज आपण इथेच थांबूया आणि उद्या याच्या पुढचा भाग आपण वाचूया. तर तोपर्यंत मला Neelima Patwardhan हिला आपण रजा द्यावी. नमस्कार.